वर्षभर सामाजिक कार्यात अग्रेसर राहत आपल्या आगळ्या वेगळ्या उपक्रमांसाठी परिचित असलेली भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्था व त्यांचे पदाधिकारी यांनी पवित्र रमजान ईदच्या निमित्तानं आज संस्थेच्या कार्यालयाजवळ सबका मालिक एक संदेश देत सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शिरकुर्मा पार्टीचं आयोजन केलं. या पार्टीसाठी शिर्डीतील विविध जाती धर्मांचे तसेच विविध पक्षांचे मान्यवर यांनी हजेरी लावली. तर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील शिरखुर्मा पार्टीला हजेरी लावत सर्व मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेच्या वतीने डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. यानंतर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सामाजिक बांधिलकी राखत जवळच असलेल्या वृंदावन बंधारा येथील कामगारांना शिरखुर्मा आणि गुलगुले तसेच भजे देत शुभेच्छा दिल्या. तर साई आश्रय अनाथ आश्रम येथील चिमुकल्या मुलांना व आजी आजोबांना सुद्धा रमजान ईद निमित्त शिरखुर्मा, भजे आणि गुलगुले देत आगळी वेगळी ईद साजरी केली आहे.
कालच गुढीपाडव्यानिमित्त आम्ही सर्व हिंदू बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आज ईद उल फित्र म्हणजे आज रमजान ईदचा दिवस आहे. या रमजान ईद निमित्त आम्ही सकाळी नमाज अदा केलेली आहे. नमाजनंतर आम्ही सर्व आपल्या आपल्या घरी जाऊन आमच्या आईवडिलांना भेटलेलो आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही 11 नंतर जे ईद मिलन शिरखुर्मा पार्टी याचं आयोजन केलेलं होतं. आम्ही पूर्ण भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या वतीने, सर्व आमचे मित्र परिवाराच्या वतीने आम्ही आज पूर्ण एरियामध्ये त्या ठिकाणी आम्ही शिरखुर्मा पार्टीचे आयोजन केलेलं होतं. आणि आज जसं आपण बघितलं का आज सर्व धर्म समभाव हिंदू मुस्लिम यांच्यासाठी आम्ही शिरखुर्मा पार्टीचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आमचे सर्वांचे लाडके डॉक्टर सुजयदादा विखे पाटील या ठिकाणी आम्हाला येऊन ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. तसेच आमचे मार्गदर्शक कैलास बापू कोते असतील, छोटे बापू असतील, रवी तात्या गोंदकर असतील आणि संदीप भाऊ सोनवणे आणि गोपीनाथ बापू गोंदकर भरपूर या ठिकाणी आम्हाला येऊन ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या ठिकाणचा कार्यक्रम आवरल्यानंतर आम्ही साई आश्रया या अनाथ आश्रममध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी 200 लहान मुलं, कोणाला आई नाही, कोणाला वडील नाही किंवा दोन्ही असताना त्यांची परिस्थिती नाही, या ठिकाणी सर्व मुलं आम्ही बघितले. दरवर्षी आम्ही या ठिकाणी येत असतो. शिरकुर्मा, गुलगुले, भजे यांना आमच्या हाताने किंवा त्यांना आम्ही देत असतो. त्यांच्यासोबत आज आम्हाला खूप अभिमान वाटला किंवा आनंद वाटला. यांच्याबरोबर आम्ही आज रमजान ईद हा सण साजरा केला. आणि मी सांगू इच्छितो की सर्वात आम्ही जे सामुदायिक विवाह करतो, या सामुदायिक विवाहामध्ये एक हे आपल्या आश्रमची अगोदरची एक मुलगी मुस्लिम समाजाची, हे दळवी साहेबांनी आम्हाला ती मुलगी दाखवली की तुमच्या समाजाची आहे आणि आम्ही त्या त्या सामुदायिक विवाहामध्ये आमची त्या ठिकाणी हे सामुदायिक विवाहामध्ये या मुलीचं आम्ही लग्न लावून दिलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही संसार उपयोगी वस्तू सगळं दिलं आहे. हे सांगायचं उद्देश एवढंच आहे की बुवा, ह्या आश्रयामधली एक पहिली मुलगी, तिचा विवाह या मुस्लिम धर्माप्रमाणे आमच्या APJ Abdul Kalam सेवाभावी संस्था या ठिकाणी झालेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही आलो, सगळ्या मुलांना बघितलं, उद्र व्यक्तींना बघितलं, सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या, डोक्यावर हात लावून आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि आम्ही याच्या पुढेही असं त्यांच्याबरोबर राहणार आहोत. त्यांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रत्येक बाबतीत अल्लाह चरणी मी त्यांना निरोगी आयुष्य लागो हीच प्रार्थना करतो.
आज ईद उल फित्र या सणानिमित्त आम्ही साई आश्रया येथे शूरखुर्मा, गुलगुले आणि भजे हे घेऊन आलो आहोत. आमच्या या सणामध्ये सर्वांच्या गुण याच्यामध्ये आम्हाला जे आहे ते त्यांच्या जे अनाथ मुलं आहेत, आबालवृद्ध आहेत, त्यांच्या जे आहे तर त्यांच्या ज्या चेहऱ्यावरती त्यांना जे अन्न दिल्यानंतर, त्यांना जे गोड प्रसाद दिल्यानंतर आम्हाला जे समाधान वाटलं ते आम्हाला आज खऱ्या अर्थाने बरोबर वाटत आहे. आणि आज आमची संस्था APJ Abdul Kalam सेवाभावी संस्था, आम्ही जे येतं हे जे येतं प्रोग्राम नेहमी करत असतो. सामाजिक उपयोगातून आम्ही सर्व कार्य करत असताना आम्ही ह्या समाजाचे काही ना काही देणे लागतो, ह्या उद्देशाने आम्ही आज या साई आश्रयामध्ये आलेलो आहोत. आणि आम्ही देणे लागतो म्हणजे आमची तेवढी परिस्थिती नाही आहे देण्यासारखी, पण काही ना काही फुल न तर फुलाची पाकळी म्हणून आमच्या या समाधानी आमच्या या सणामध्ये आम्ही जे येतो थोडाफार गोड प्रसाद त्यांना घेऊन आलो होतो, त्याचं समाधान आम्हाला आहे.
या या ठिकाणी येऊन आम्हाला जे त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान जे दिसलं, ते लाखो करोड रुपये खर्च करूनसुद्धा कोणाला भेटत नाही. सर्वांकडं सर्व गोष्टी असतात, पण आज त्यांच्याकडं कोणाकडं आई नाही आहे, कोणाकडं वडील नाही आहे, कोणाकडं दोन्ही पण नाही आहे. आणि काही काही असे वृद्ध आहे की त्यांना आई, त्यांना जे आहे तर मुलं पण आहे, मुली पण आहे, पण ते सुद्धा आज या साई आश्रयामध्ये जे आहे तर शरण करून आहेत. पण आज जे त्यांच्यासाठी थोडंफार जे कार्य आम्हाला जे करायला भाग्य भेटलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे बी समाधानी आहे आणि ईश्वराचे पण समाधानी आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.